कसं करू रे रामू आपण? कसं करू रे? हरवलं आपण आता, हरवलं. आपण नाही आलो असतो इकडं तर बरं झालं असतं. आपण गेलो फिराले आणि कुठच्या कुठं आलो आपण, आपल्याला काही समजून नाही राहिलं. हे चार इकडे चार रोड दिसून राहिले. आपण कुठे जाऊ रे रामू? कसं करू रे आता? माय मम्मी नाही दिसून राहिली, पप्पा नाही दिसून राहिले रे रामू.
हो ना, मी तुझ्या मांग लागून आलो आता. मी बी आलो तुझ्या मांग मांग लागून. मला वाटलं तू एकटी कुठं चालली. माय बी आई नाही दिसून राहिली, बाबा नाही दिसून राहिले, सगळं तुझ्यामुळे झालं बाई काव्या. तूनच आणलं मला इकडं.
आई कुठं गेली माय आई बाबा कुठं गेले? मला तर दिसून नाही राहिले.
चालतो का या रोडनं जाऊ आपण, या रोडनं चालाय चालाय जाऊ, कदाचित तिथून जाईन आपलं वाला घर.
कुठंच नाही जाऊ आपण. अगर कुठं गेलो तर आता दुसऱ्या इकडे चालले जाऊ, मग आपण घरी पोहोचत नाही. आता नाही येत. माय पाय बी दुखून राहिले लांब. लांब माय पाय बी दुखून राहिले. मी बसतो आता खाली. आई बाबा.
काव्या नको लालू, नको लगडू. चाल बरे इथून उठून आपण चाललं जाऊ, नाही तर कोणी बी आपल्याला पकडून घेऊन जाईल. माय बाबा सांगत होती एकटं दुखतं पिलाव नाही म्हणून पकडून घेऊन जाते म्हणते. चालवा चालवा काव्या, आपण लवकर लवकर चाललं जाऊ इथून, कुठून लपून जाऊ इथं, नाही तर कोणी बी येऊन जाईन, चोर गेल आपल्याला घेऊन जाईन.
हो, माय आई बी म्हणत आहे एकटं दुखतं कुठे जायचं नाही म्हणून, कोणी बी पोत्यात टाकून घेऊन जाते म्हणे. दुपारून घरी कोणी नसलं म्हणजे घरी येऊन पोत्यात टाकून घेऊन जाते म्हणे. आपण तर इकडं बाहेर आलो, ऊन लय लागून राहिले, ताण लय लागली, मला भूकही लागलेली. लांब.
चल उठ, लवकर उठ, चाल इकडून आपण जाऊ आणि कोणाला सांगू नाही आपण आलो आपलं म्हणून. आपण म्हणत जाऊ इकडंच आहे मायघर, इकडंच आहे मायघर. कोणाला माहित पडलं ना आपण आलो बा, कोणा आलो म्हणून, तर आपल्याला घेऊन जाईन कोणी बी. खरंच पोत्यात टाकून घेऊन जाईन आपल्याला पोत्यात टाकून. चल मग आपण कोणाला देतो नाही, कुठे नेऊन विकून टाकन आपल्याला. माई आई म्हणत होती कुठे नेऊन विकते म्हणे मग येवाले लोक. चाल लवकर चाल उठून आपण. लालताल दिसलं तर मग लालताल नाही दिसलं घेतलं ना तर आपल्याला घेऊन जाईन मग. चाल चाल.
चालतं का मग? कुठं चालतं मग? कोणत्या रोडनं चालतं?
इकडे जाऊ ना, चले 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 जाऊ ना, कोणी ना कोणी भेटनच आपल्या गावचं.
माय हे पोरगी काऊन लढून राहिली गड्या एकटीच? आणि दोघंच नाही एवढ्या सामसूम एरियामध्ये. हा, कोणीच नाही दिसत याच्या मांग पुढं. कुठं चालले ना कुठं नाही तर काय माहित. लहान लहान लेकरं आहे बाई. हा, एवढे लहान नाही मायबाप कसे आहे का बाप्पा? एकटंच सोडून दिलं याय रे. हा, कसे मायबाप आहे का गड्या निकोत्री असे? हा, एवढ्या उन्हातानात लेकरं फिरून राहिले आणि सामसूम ते बी हायवेवर. हा, ऐ पोरं पोरं
कोण होईल, कोण होईल? चोलत नाही आला, चोलत नाही नेली आपल्याला. अरे काकू, ए काकू कशी आहे ना कशी नाही, काय करते आता हे काय माहित नाही, आम्हाला चोरून नेते का काय?
बाई, काऊन रडून राहिली रे बा तू? हा, आणि तुम्ही दोघं इकडं कुठे हिंडून राहिले एवढ्या सामसूम रोडवर? आणि तुझी आई ना बाबा कुठं आहे रे बा? हा, कुठं आहे तुझी आई ना बाबा? असं उन्हातानाचं फिरावं नाही. हा, अन, ऊन किती लागते? हा, तापमान वाढलं ना. आणि तुमच्या माय बापाला समजत नाही का? कुठं आहे बाई तुझं घर गिर कुठं आहे? कोणत्या गावची आहे मा तू? कुठं आहे तुझं घर?
हे काकू चांगली दिसते.
हो, हे काकू खरंच चांगली दिसते. काय करावं सांगाव का येले आपलं वालं गाव? हो काव्या,
अरे काय समजून नाही राहिलं रे रामू काका लावता.
बाई घाबरू नको आणि रडू नको. खरं खरं सांग तू कोणत्या गावची आहे आणि ते आई बाबाचं नाव सांग बरं, सांग बरं मला.
काकू, माझ्या आईचे नाव दया, माझ्या बाबाचे नाव देवीदास आणि मी कापची वय, कापची गावातली, कापची गावाले राहतात तुम्ही. केलता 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 इकडं आम्ही दोघं जण आलो होतो, मग ऐकूनच गेलो. गलत द्यायचे नाही, गलत द्यायचे नाही. असं वाटतं चामल गेल्यावर लाईन गर्ल, चामल गेल्यावर लाईन गर्ल, पण आलंच नाही. ते दोन माणसं भेटले होते, त्या माणसानं म्हणे तुमचं घर चामल आहे, तुमचं घर चामल आहे म्हणे. आम्ही चामल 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 करूनच आलो, पण आम्हाला भेटलंच नाही. इकडे आलो मग आम्ही, इथं कोणीच नाही दिसून राहिलं काकू.
आणि तुम्ही रस्ता भटकले का तुमच्यावाल्या घरचा? हो जी काकू, हो आमच्या गावात नाही भेटून राहिलं आम्हाला. माझी आई लढत असन, काव्याची आई बी लढत असन, तिचे बाबा आता मला मारानाच कुठं गेले म्हणून हे दोघं जण. बरं बरं, रडू नका तुम्ही, रडू नका. चला माझ्यासोबत चला, चला बरं चला, मी नेऊन देतो तुम्हाला. कोणाची लेकरं होय बाई न कोणाची नाही. उन्हातानात बाई लढून लढून दमपूत झाली बाई ही पोरगी. हा, आणि पोरग तरी गुमसुम गुमसुम आहे, चुपचाप आहे, पण पोरीची हालत तर लयच बेकार झाली बाई. लाल लाल आली पोरगी उन्हात. हा, बुच्या दोन घालून ते रडकं रुडकं हे ते आसून ते तिचे कपडे, बापा बापा. हा, लढून लढून सारी घामाघूम झाली ही पोरगी. काय करावं बाई? हा, माय बापाचं लक्ष कुठंच राहते आणि कुठंच नाही का. थोडंसं इकडं तिकडं डोळ्याच्या समोर झाले तर माय बापानं बाहेर येऊन पाहिले पाहिजे. हा, लेकरं एवढ्या दूर येईपर्यंत लक्षात नाही राहिलं यायच्या. हा, कसं करावं या? आणि ह्या लेकरायले माय बापाची काही गलती नाही राहत. लेकरच कस उठून पळते असे. हा थोडंसं समजायला लागलं का नाही लागलं, हा सारं ब्रह्मांडच नाही म्हणते, कुठच्या कुठेही चालले जाते. बरं झालं कोणी आलतू फालतू लोक नाही दिसले आणि कोणी घेऊन गेलं असतं तर काय केलं असतं बाई. हा त्या मायबापाचा जीव कुठं म्हणा, हा कुठं असन बाई ते भीर भीर पाहत असन का हो ती माय पाहत असन ना भीर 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 बाई. काय नाव आहे होती?
काव्या, माझे नाव काव्या. याचे नाव लांब आहे, लांबू लांबू म्हणते आले लांबू.
बरं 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 चाल माझ्या घरी चाल, मी गावातच चालली, माझ्या गावात चालली मी आता, माझ्या घरी चाल. आणि चाय पाणी पाणी गिनी पे हो, जेवण घेऊन करा दोघे जण मस्त. जेवले का नाही जेवले तुम्ही दोघे?
नाही ना काकू, ठेवलं बी नाही आम्ही. फक्त टकाली वरण भातच खाल्ला होता. मायेने शेपूची भाजी बनवली, मी खाईन खाईन म्हणलं मग, पण इकडेच आलो आम्ही. शेपूची भाजी बी खाल्लीच नाही मी ना.
बरं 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 बाई माझ्या सासूच्या घरी जाता जाता तिथं काही बनवलं असेल ते यायले खायला देतो थोडंसं, नाही तर रस्त्यात चिप्सचा बिप्सचा पॉकेट द्या लागून यायले लेकरायले. हा घेऊन जातो बाई यायच्यावाले माय बापाजवळ यायले. काही असो बाप्पा तिकडं थोडंसं लेटही झालं चालेल मला. हा म्हटलं थोडंसं सासूच्या घरी हा इकडं साली आहे तर कामानिमित्त तर लेकराला घेऊन जावं लागत.
अरे हे तर चरणची अं, सायाची पोरगी होय वाटते, तशीच दिसून राहिली. कपडे गिपडे तिचे आणि रडून रडून बापा बापा लाल लाल पोरगी आली बाई ही वाली तर. हा बाई, अय बाई, अय बुचे, दोन बुचेवाली पोरगी, अय इकडे पाय वा, अय अय गुलाबी फ्रॉक. अं, हो ना बाई, अन तू अन तू त्या रोशनीला ओळखतं का? रोशनीले अन ते चंदाबाईला ओळखतं का?
काकाजी तुम्ही ओळखता का या पोरीले? हा तुम्ही ओळखता का जी? हे म्हणून राहिले ना पाहिल्यावानी वाटते म्हणते तुम्हाला.
बाई, अय गुलाबी फ्रॉकवाली बाई, तू चंदाबाईले ओळखतं का? चंदाबाईले, रोशनी चंदा ओळखतं का तू? खापशीची होय का मा तू खापशीची?
हो ना काका, तुम्ही कापची.
हा बहीण मावी, हे लेकरं इथं कसे काय आले रे बाप्पा? हा हे एवढ्या दूर कसे काय आले हे लेकरं? आणि शकुनीबाईची सून यायच्यासोबत काय करून राहिली? अं, बाई छाया, अ छाया, अं, तू यायच्यासोबत कसे काय आहे व? हे तुला कुठे भेटले?
अजी काकाजी मी आता घराकडेच येऊन राहिली होती माझ्या सासूकड, इकडं काम होतं मले ह्या गावले, तर येत जाता जाता इकडं चला बा म्हटलं गावापर्यंत आलं तर थोडंसं माझ्या सासूले माझ्या देराला भेटून जावं म्हटलं, आपल्या याले आपल्या श्यामले भेटून जावं म्हटलं, माझ्या सासूले भेटून जावं म्हटलं.
तर आ, येत होती मी गावाकडंच, तर ही पोरगी दिसली बापा लढत आणि तिच्यासोबत हे पोरगं दिसलं. आता तुम्ही म्हणता हे कोणाची तरी कोण काय कोण काय म्हणलं, तुम्ही काय नाव घेतलं तर त्याचं कोणतरी होय म्हणलं ना, तर ही पोरगी लढून राहिली, हरवली म्हणते ते, सांगू राहिली ते दोघे जण, म्हणते मी घरून निघालो म्हणते तर समोर समोर गेलो तर घरच नाही भेटलं म्हणते, असे सांगू राहिले हे. आणि ती पोरगी पाय ना कशी झाली धमपूस, त्या पोरीकडे पहा तुम्ही कसे झाले काका.
अरे तिच्या बहीण मायबीन काय लेकरं आहे रे ही पित्तर लेकायचे. हा काय करावं ह्या लेकरायचं? का हो पोरी एकटे असे हिंडत असते का हो पोरी? हा आणि ह्या पो हे पोरगं कोण आहे त्यासोबत?
काका, ये वाला मायवाला घराच्या वरचे पोरगं होय. रामू, ते बी आलं माय मांग मांग. मी काय करू आता, कुठे जाऊ? तुम्ही नेऊन द्या ना काका, माय बाबा जवळ नेऊन द्या ना काका, माय बाबा जवळ, माय बाबा जवळ नेऊन द्या ना काका.
बरोबर, चल गावात चाल, त्याला चंदा आत्या आहे ना, चंदा आत्या, तिच्या घरी चाल. चल तिच्या घरी जा, तिच्या घरी तू नेऊन देतो आणि मग तू मग तू चंदा आत्या बोलवते ते बाबाले आणि ते आईले. हा मग तिकडं जातो तू. हा.
चंदा आत्याच्या घरी? हो, चंदा आत्याच्या घरी जा तुम्ही. चालले रामू, आपण याच्यासोबत चालले जाऊ चंदा आत्याच्या घरी. लोटनी ताई आहे तिथं. चालले रामू.
काय लेकर आहे जी काकाजी, हा एवढ्या उन्हात फिरून राहिली ही पोरगी. बरं झालं तुमच्या ओळखीची होती बा म्हणून, नाही तर मी यायला घेऊन गेली असती, पण याच्या गावापर्यंत नेऊनच देणार होती म्हणा मी. असं लेकरायला एकटं दुकटं थोडी सोडणार आहे कोणाचंही असो. हा त्या मायबाप त्याच्या मायबापाचा जीव जीवात जीव नसल. हा जसं आता चार पाच दिवस झाले आमचं चॅनल बंद होतं, ते काय म्हणते ॲपमध्ये टेक्निकल प्रॉब्लेम प्रॉब्लेम आला होता, तर काय झालं आणि काय नाही, तर आमच्या जीवात जीव नव्हता. हा इकडून तिकडून चॅनल चालू झालं कसंही बी, आणि सबस्क्राईब करायचे लोक, व्हिडिओ पाहायला लागले लोक, तर आमचंवालं हे झालं, ते आपले काय झालं आणि काय नाही आणि काही समजेच नाही. हा दहा वेळा ओपन, दहा वेळा ओपन, दहा वेळा ओपनच करून पाहू, पण ते काही ओपन होईच नाही. हा आणि काय नाही, काय डोकं लावे, काय डोकं लावलं, मी तर अक्षरशः रडून गेली. हा तुम्हाला सांगतो काकाजी, अशी लढली का नाही मी त्या दिवशी, ओपन होय नाही तर त्याच्या पहिल्याच्या दिवशीच पैसे टाकले आणि दुसऱ्या दिवशी ओपनच होई नाही ते ॲप, ओपनच होई नाही. आणि काय करा, इकडं जाऊ तिकडं जाऊ, घरातली बाहेर, बाहेरची घरात, इकडून तिकडं, आणि चिटचिट चिटचिट झालं होतं सारं. हा सवय पडली आता व्हिडिओ बनवायची, व्हिडिओ टाकायची. हा आता असं वाटलं का नाही बा, चला थोडंफार आपलं सबस्क्राईब, थोडेसे आपले जे पाहणारे लोक आहे आणि चला रिस्पॉन्स थोडाफार भेटून राहिला आपल्याला, तर चालू द्या. पण ते आता काय झालं तर काय नाही, जाऊ द्या, चांगल्या चांगलंच होते, कोणत्याही काही गोष्टी चांगलंच होत असते. आता झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला वाटते, काय झालं तर काय झालं तर आपल्याला काय माहीत नाही म्हणा, पण झालं आता ते काहीतरी बिघडाला म्हणते त्या याच्यामध्ये, तर झालं म्हणते सॉल्व. आता आता आपले चॅनल रे आपले व्हिडिओ रेग्युलर राहीन. हां चला मग मित्र आणि मैत्रिणींनो,
हो ना रे बा बाई, आणि तू कशी काय आली मा इकडं?
काम होतं काकाजी, मले काम होतं तर म्हणून आली मी इकडं. तर अं, चला बा म्हटलं भेटाव थोडंसं. अं, सासूले माया तब्येत गिब्येत पाणी गिनी कसं आहे तर येणारच होतो आम्ही. सूरजचं लग्न होतं ना, पत्रिका गी भेटली होती आम्हाला, येऊन राहिलो होतं. पण ऐन वेळेस माया पोराची तब्येत झाली खराब, तर मग आम्ही दोघं जण तिकडंच होतो अं, आपल्या दवाखान्यात. तब्येत म्हणजे जास्त खराब नाही झाली ती, पण मग अं, मी म्हटलं लग्नात गडबड गुडबड आणि काय म्हणते अं, गरमीचं वातावरण हे टेम्पर टेम्परेचर जास्तच वाढलं होतं, अजून खराब होईन म्हटलं जास्त, म्हणून आलो नाही. आता चला म्हटलं गावात भेटून या सासूले बी आणि निर्मलाबाईची सूनही पाहू म्हटलं. निर्मलाबाईची सून काय पाहायची आहे म्हणा, <laughs> गावातलीच पोरगी केली म्हणते ना, नाही गावातली पोरगी केली म्हणते ना सूरज ना, रोशनीलेच तर केलं म्हणते बाप्पा. हे पोरगी रोशनीच्या मामाची पोरगी आहे का? लढून लढून सांगू राहिली ना ते.
हो हो बाई, ते आपले हे नाही का चंदाबाई, चंदाबाईच्या भावाची पोरगी होती देवदास, देवदासची पोरगी होती देवदास. आता लग्नाला आले होते, राहिले होते ना चार पाच दिवस, तर झाली ओळखी थोडीफार, बरं झाली पोरगी लक्षात आली. हा नाही तर कुठच्या कुठं गेले असते हे लेकरं, तर काय लेणं देणं पडलं असतं नाही का?
मग नाही तर काय जी काकाजी, आता बरं झालं तुम्ही सांगितले आपल्या गावातल्या सोडकीचे माणसाचे होय बा म्हणून हे लेकरं. हा मग नाही तर कुठं फिर मी फिरतच राहिली असते, ना खापसी खापसी केलं असतं. नवीनच गाव ऐकलं मी ना आता हे खापसी, मी फिरतच राहिली असती, पण घरापर्यंत पोहोचून दिलं असतं म्हणा मी ना. काही हो रात्र हो काही हो नेलं असतं लेकरं, मी एक मायच होय ना शेवटी.
हो रे बा बरोबर आहे. चाल यायले गावात घेऊन जाऊ आणि ते चंदाबाई पाय ना, मग चंदाबाई बोलवून मग तिच्या भावाले.
बरं बरं काकाजी, चला चला.